छान असा बॉल टाकलेला आहे, पण तो white ball, white ball, white ball. परत एकदा सागर बॉल टाकत आहेत. निलेश शेलार तयार राहिलेले आहेत. बघूया काय करताय. पण सुंदर असा बॉल टाकलेला आहे. निलेश शेलार यांना काय समजलेलं नाही. 5 बॉल झालेले आहेत, 10 रन झालेले आहेत. परत एकदा सागर बॉल टाकण्यासाठी आलेला आहे निलेश शेलार यांना. वा, वाईट असा सुंदर असा वाईट बॉल टाकलेला आहे. स्वतः आ करत आहेत. ओके, चला एकदा. वा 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 वा, सुंदर असा बॉल टाकलेला आहे. निलेश शेलार हे आउट झालेले आहे. खूप चांगले असे बॅटिंग केलेलं आहे. खूप वर्षानंतर त्यांनी केलेलं आहे. आम्ही लहान असताना खेळायचो, या अंडरवेअर मध्ये असताना तो खेळायचा आमच्यासोबत. अंडरवेअर घालत नव्हतो त्यावेळेला, सॉरी. एका चड्डीवर आम्ही तिघ जण आंघोळ करायचो त्यावेळेला. तो निलेश शेलार खेळायचा, सुंदर अशी बॅटिंग करायचा.
तो रोहित बोललेला तुला सिक्स मारणार म्हणून.
घोणस मलावर खेळायचो आम्ही. आताच आठवतंय मला थोडं थोडं, मला ते चिडकाच म्हणायचे. चला एकदा परत एकदा घेऊन आलेला साई बॉलिंगसाठी.
मस्त आउट आहे, आउट आहे, आउट आहे, आउट आहे.
मस्त सुंदर असा बॉल टाकलेला आहे त्यांनी. प्रसाद शेलार यांना काही समजलेलं नाही आहे. प्रसाद शेलार यांना समजलेलं नाही आहे बॉल आणि अंपायरने हा बॉल वाईट टाकलेला आहे,
बॉल वाईट आहे पण विकेट आहे, विकेट आहे पण.
वाईट दिलेला आहे. सॉरी सॉरी भाई, पहिल्यांदा बोलतोय त्यामुळं. शेलार मामांचे वंशज समजणारे प्रसाद शेलार झिरोवरती बाद होऊन आलेले आहेत. त्यांनी आपला तंबूचा रस्ता पकडा तो वाड्यामध्ये जावं, काही करू शकले नाही. अंपायरने असा सुंदर असा निर्णय दिलेला आहे इथे. त्याच्यानंतर आलेला आहे आपला विघ्नेश, बॉलिंग टाकत आहे साई. बघूया विघ्नेश काय करत आहे. विघ्नेशने हा बॉल टाकलेला आहे आणि कार्तिकच्या डोक्यावरून गेलेला आहे. तेवढी हाईट कमी पडलेली आहे त्याची. कोई मिल गया सारखं त्यांना धूपतंय, गरज आहे त्यांना, उन्हामध्ये तापवलंय. हॅलो हॅलो, परत एकदा साई बॉल टाकत आहे. सुंदर असा बॉल टाकलेला आहे, डॉट बॉलच्या स्वरूपात आलेला आहे.
बॉल बॉल बरोबर आहे.
हॅलो हॅलो, ओके, परत एकदा साई टाकत आहे, परत व्हाईट बॉल. विघ्नेश यांना घाबरलेले असे वाटतात मला साई. बघा एक क्लिप बनवू आम्ही, तुम्ही जर हा व्हाईट बॉल टाकला तर परत तुमच्या नावाची. हा हे मारलेला आहे. वाव, ए 2 रन, 2 रन, 2 रन.
हॅलो, परत एकदा साई येत आहे बॉल टाकण्यासाठी. तयारीत आहे आपला विघ्नेश 04 या जर्सीमध्ये. कृष्णा शेलार यांचे ते चिरंजीव आहेत. परत एकदा वाईट टाकलेला आहे. कृष्णा शेलार हे खूप चांगले बॅटिंग करायचे. विघ्नेश बघूया, त्यांना जरा ऍक्टिव्ह राहावं लागेल तेव्हा ते खेळू शकतील पप्पांसारखे आपल्या. हो, या साईने बॉल टाकलेला सुंदर असा आणि त्रिपलाची मधली दांडी गायब. साई खूप छान अशी बॉलिंग टाकत आहे. आता आलेले आहेत ज्ञानदेव शेलार यांच्या टीम मधले साई 45 जर्सीमध्ये. बघूया आता ते काय करत आहे साईच्या चेंडूवरती. साईने बॉल टाकलेला आहे आणि डॉट बॉल. 45 आणि रोहित शर्माचे वाटते मोठे फॅन आहेत वाटतं ते, पण वाईट बॉल दिलेला आहे, घाबरलेले आहेत रोहित शर्माला. रोहित शर्माचे वाटतं भरपूर मोठे फॅन आहेत, आम्ही पण आहे, आम्ही मुंबई इंडियन्सचे फॅन आहे. रोहित शर्मा सारखे ते बघूया मारतायत का फुल शॉट का पुलावर पाठवतात बॉल. अरे वाव, यांनी पाठवलेला पुलाच्या वरून 2 रनांसाठी बॉल. त्यांनी मारलेला टावर. रोहित शर्मा मारायचा 40 फुल शॉट मध्ये. स्कोअर झालेला आहे 1 मिनिट.
हे बाई इथं बोलायचं.
2 ओव्हरच्या अखेरीस स्कोअर झालेला आहे 21 रन.
पॉज करायचं रे.
रन रेट खूप चांगला आहे. ज्ञानदेव शेलारांनी आपले प्लेअर आता खेळतायत, बघूया. ज्ञानदेव शेलारने आपले नवीन गेम केलेला आहे, काय करतायत बघूया ते.
फुकट चान्स का द्यायला लागले तुम्ही?
21 रन, 21 रन झालेले आहेत.
ह्यांना फुकट वर चालत नाही.
हे सुभाष शेलार आलेले आहे बॉलिंग लाईनवर. अरे त्यांनी कमीत कमी लहान पोरांना स्लो बॉल तरी टाकावा. आम्ही जेव्हा बॉलिंग करत होतो तेव्हा ते आम्हाला हेच सांगत होते, लहान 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 बॉल जरा लहान टाका.
कुठे गेला पाहिजे? खेळतो पण तो.
वा, असा सुंदर असा बॉल टाकलेला आहे आणि बॉल लागलेला बॅटला आणि रन आउटच्या स्वरूपात साई परत येणार आहे.
3.
1 रन, आताचे 1 रन. सुभाष शेलार यांनी 2 बॉल टाकलेले आहेत, सुंदर अशी बॉलिंग करत आहेत. आपल्या टीमला त्यांना फायनल पर्यंत घेऊन जायचं आहे असं त्यांचं मनामध्ये विचार आहे. कॅप्टन ओबी आहे की नाही? हो, डॉट बॉल, डॉट बॉल. 3 बॉल टाकलेले आहे सुभाष शेलार यांनी आणि 2च रन दिलेले आहेत अवघ्या आपल्या. अशी वाव, परत एकदा दांडी दांडी दांडी, गुल गुल. आता आलेले आहे ते ज्ञानदेव शेलार यांच्या टीम मधले ते प्रवीण हनुमंत शेलार यांचे चिरंजीव. यस यस, ते बघूया आपल्या टीमसाठी काही यश प्राप्ती करून देत आहेत का. सुभाष शेलार यांनी टाकले सुंदर असा टपकावलेला बॉल. सुभाष शेलार सारख्या बॉलरला त्यांनी ह्या त्या यशसाठी हा षटकार असेल असं मला म्हणावं लागेल सुभाष शेलार यांना.
2 रन, 2 रन. 5 बॉल झालेले आहेत. हॅलो, यश टक्के षटकार होता. परत एकदा मारलेला आहे त्यांनी. खूप अशी चांगली बॅटिंग करत आहे तो. 2 रन, 2 रन, 2 रन.
हँग होईल तो.
सुभाष शेलार यांना लय हाणलेला आहे त्यांनी.
बंद करून ठेव. अरे त्याने व्हिडिओ
एवढा हाणलंय की सुभाष शेलार तर स्वप्नामध्ये 2 रनच.
माहितीये मला ते, तुला काय नको.